कुठले तुम्ही मॅडम? काय वाटतंय आता सध्या निवडणूक चालू आहे?
इलेक्शनचं का
हं.
काय सांगता येणार नाही सध्या.
कोणाचं म्हणजे काय काय अपेक्षा आहे का अपेक्षा भंग आहे?
अपेक्षा तर सगळ्याच भंग आहे सध्या.
का बरं?
अं, मालाला भाव नाही, काही नाही.
हं.
अं, त्याच्यानंतर अं, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे. अं, त्याच्यानंतर बांधून रस्ते नाही आहे. आमच्याकडे खेड्याची अशी अवस्था आहे की शेतात जायचं म्हणलं की रस्त्याची खूपच वाईट परिस्थिती. जसा पाहिजे तसा हे नाही आहे आणि हवा जरा वेगळी त्यावेळेस.
अं, तू शाळेत जातो मित्रा? शाळेत जातो असं आहे का? काय तुला काय शाळेमध्ये जात असताना कोणत्या शाळेत जातो?
याला कॉलेजला आहे.
कॉलेजला आहे का? आता कमी वाद जास्त आहे.
हां,
कॉलेजला कुठल्या कॉलेजला आहे?
गव्हर्मेंट शाळेत.
गव्हर्नमेंट. आणि काय फीज वगैरे द्यावं लागते? कसं काय तुला आता इकडचं वातावरण कसं वाटतं? निवडणूक चालू आहे, तुझ्या भावना काय? आता कॉलेज म्हणल्यावर तू आता संज्ञान झालं, कशी भावना तुझी? आता भविष्याचा नागरिक आहे ना तू, त्या हिशोबानं कसं वाटतं तुला?
हां, त्या हिशोबानं म्हणजे कामं केले पाहिजे त्यांनी चांगले.
आता किती उमेदवार आहे सध्या?
उमेदवार तर एवढं काही माहीत नाही आपल्याला.
बत्तीस उमेदवार आहे सध्या.
हां, बत्तीस.
बत्तीस पैकी समजा अं, मुख्य उमेदवार म्हणलं तर एक भारतीय जनता पार्टीचे चंद्रकांत पाटील दानवे
हां, पाटील.
चंद्रकांत दानवे.
दानवे.
तर तुला दोन्हीपैकी कोणाला असं पारडं जड वाटतं, काय वाटतं तुला?
दोन्हीपैकी सांगू शकत नाही मी. ज्यानं काम केलं त्याला उभं ते कोणाला काय दुसऱ्याला कोण झाला की नाही ते. आता संतोष दानवे त्यांनी पहिले उभे राहिले होते, पहिले त्यांनी काय काम केलं हे डबल दुसरे ते दानवे त्यांनी काम केलं तर त्याला उभं करायचं असे.
आता मत कोणाला देणार तू?
मत मतदान नाही.
मतदान आहे का तुझं? अच्छा, सध्या नाही, पण तुझ्या भावना काय?
भावना तर हां हां.
काम केलं पाहिजे, काम केलं पाहिजे ही भावना आहे. आता आपल्याकडे समजा आता हे एक तर मतदान नाही, पण आता मतदान असणारे पण वरिष्ठ लोक पण आहे. काय सांगणार भावना, काय काय भावना आहे?
त्यांना विचारा बाबा, मी काही शिकेल नाही एवढं, मला काही सांगता मला सांगता येत नाही.
बरं, तुम्ही कोणत्या गावचे? कुठलं तुमचं नाव तर सांगा.
अहो, मला सांगता येत नाही राव.
आता नाव तर सांगा तुमचं,
सांगा सांगा काय.
दिन दिनकर चव्हाण.
नाव सांगायला काय हरकत निमखेड. कोणत्या गावचे?
दिनखेडा.
निमखेडा. हा, काय नेमकी भावना काय, कोणाची हवा आहे,
भावना काय आता, मला टाळाला भाव देव तो माणूस याव.
अरे लाडक्या बहिणीची काही आवश्यकता नाही.
कोण देईन मला टाला?
आता जो येईन तो देईन का बंद बरबाद करतो काय सांगाव.
म्हणजे आतापर्यंत भेटला नाही?
एखादा आला आणि त्यांना चक्का चोरी केला तर काय करता तू?
आता पाच वर्षाचा ते विषय राहतो,
अहो ना, पाच वर्षाची शाळेत ना, आता हे सगळ्याला कळतंय ना.
पण आतापर्यंत तुम्हाला भेटला नाही का भाऊ?
काय भाव आहे आता? कापस सळडी काही आणि ती आहे तर त्याला भाव नाही. सोयाबीन तशाच पडल्यात,
सोयाबीन काळ्या झाल्या त्याला भाव नाही.
त्याला भाव नाही.
याच्या तेरा तेराशे रुपये क्विंटल चाललाय.
म्हणजे आता नेमकं तुमचं म्हणजे रे कसं वाटतं?
अरे मालाला भाव पाहिजे आपल्याला, दोन्ही माणसं सारखीच आहेत.
पण ते कर्जमाफी करणं वगैरे असं म्हणतात ना ते.
तर कर्ज देऊ, कर्ज माफ करू नाही काही नाही, फक्त मालाला भाव द्यावा.
मला होय,
एवढी अपेक्षा
या मग लाडकी बहीण नको आणि ते मोदी नको, कोणताच नको, फक्त मालाला भाव द्या शेतकऱ्याची, हे कल्पना आहे आपल्याला वाटतं बुवा.
काहीच नको.
अशी भावना आहे त्यांची. या दादाला विचारू आपण आता. हे पण दादा आता सिनियर आहे.
अहो तेच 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 आम्ही एकच ना,
अहो तेच आहे सगळं,
दादा,
आम्ही एकच ना.
हा, आमच्याच गावचे
तुमचं म्हणजे कुठल्या गावचे तुम्ही?
निमखेडा
निमखेडे.
एकाच गावचे आहे आम्ही.
अच्छा अच्छा, चालेल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं नाव काय?
आई लाडकी नको कोणते काय करायचं हो?
बस महादू चव्हाण,
रिकामे दोघं नवरा बायको jafrabadला येऊ राहिले,
नेमकं आता कोणाची हवा वाटतं तुम्हाला?
चंद्रकांत दानवे.
कागदपत्र घेऊन पळू राहिले, कामधंदे तसेच पडले.
त्यांचं तुमची नाराजी काय समजा आता सध्याच्या आमदारांवर?
हे सध्याच्या आमदार म्हणजे मालाला भावच नाही.
याच्यावर मारू का?
तेराशे रुपये क्विंटल कापूस शेतकऱ्याला चालला.
तुम्ही एकच विषय सांगताय सर, शेतकरी म्हणून सांगताय तुम्ही,
हे नंबर मारा,
हो
शेतकरी म्हणूनच ना.
नंबर
हो.
परंतु आता विद्यार्थी असतात, हे असतात, बऱ्याच गोष्टी आहेत.
नव्वद अठ्ठावीस.
हे बा आमच्या तर हिशोबाबद्दल मालाला अजिबात भावच नाही.
पेटीएम आहे का?
अरे लाडक्यावर आले, लाडक्या बहिणीचे पैसे समजा हे
फोन पे.
स्कॅनर उघडा त्याच्यावर.
पंधराशे रुपयावर आमचा काही त्याच्यातून काही होत नाही.
पण ते ॲडव्हान्स दिले ना त्यांनी.
हो ना, हो ना, दिले आडवस पण त्याच्यावर काहीच काय काहीच म्हणजे उपयोगच नाही त्याचा.
काय करता आळ वाटलं, हे कोण दिले ते कोण घेतले.
हा.
ओके, ते व्यावसायिक काही आपल्यासोबत?
नाही सांगितलं त्यांनी.
बरं, आता ते व्यावसायिक असल्यामुळे त्यांनी टाळलं.
हा.